नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी. आत्तापर्यंत माझ्या विविध कथांना, दीर्घकथांना तुम्ही सोशल मीडियावरती खूप छान प्रतिसाद दिला, पण आता ह्या सगळ्या कथा मी पुन्हा एकदा नव्याने माझ्या चॅनलवरती अभिवाचन करण्यासाठी घेऊन येत आहे. तुम्हाला वाचायला वेळ जरी मिळाला, जेव्हा वेळ मिळाला तेव्हा तुम्ही त्या ऐकू शकता. डोळे त्रास देत असतील काळजी करण्याचं कारण नाही आणि तुमच्या घरातल्या वडीलधाऱ्या मंडळींनाही तुम्ही या कथा ऐकायला नक्की देऊ शकता. आणि वडीलधाऱ्यांनाच का, तरुण मंडळींनाही ज्यांना वाचनाची आवड आहे अशांना तुम्ही माझं हे चॅनल नक्की सजेस्ट करू शकता. तर सोळा मेपासून माझ्या चॅनलवरती रोज एक भाग असा अशा पद्धतीने मी अभिवाचन करणार आहे. नक्की या, वेळेचं काही नाही, तुम्हाला जेव्हा वेळ असेल, मूड असेल ऐकण्याचा तेव्हा तुम्ही नक्की ऐका. इतरांनाही हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा आणि जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. तर मग येताय ना, वाचाल तर वाचाल, अहं ऐकाल तर वाचाल.